उल्हासनगरमधील हिंदी वृत्तपत्र दैनिक हिंदमाता मिररचे संपादक पंजू बजाज यांच्यावर मध्यरात्रीच्या सुमारास 5 ते 6 अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केलाय. हल्ल्याची ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या हल्ल्यात पंजू बजाज गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उल्हासनगरच्या कॅम्प 3 मधील डोली नाश्ता सेंटरजवळ पंजू बजाज यांचं ऑफिस आहे. 27 जानेवारी रोजी 3 वाजताच्या सुमारास दुचाकीवरून मास्क लावून आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने पंजू बजाज यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात बजाज गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रेम उर्फ गोटा हरचंदानी, वरुण, मोहित आणि काली सरदार यांच्यासह आणखी 2 जणांनी हा हल्ला केल्याची माहिती बजाज यांनी पोलिसांना दिली आहे. या प्रकरणी उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान हल्ल्याची ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून त्या आधारे पोलिसांकडून तपासणी सुरू आहे.